नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मी कुठलेही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
स्वागत आणि आपल्या सगळ्यांना प्रणाम. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनाच्या वतीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत उपस्थित अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय गोविंदभाई परमार साहेब मुंबईवरून आले आहेत नागपूरला 3 दिवसाआधी. सतत जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना गेल्या अनेक वर्षापासून त्या सफाई कामगारांच्या अडीअडचणी आणि समस्या 10 ते 12 15 वर्ष झाले आहे. भारतीय जनता पक्षाचं कार्यकाल नागपूर महानगरपालिकेपासून तर दिल्लीपर्यंत आहे, म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत. पण सफाई कामगारांचा गेल्या अनेक वर्षापासून ज्या समस्या आहेत जसच्या तस आजही आहे. आम्ही सुरुवातीला 10 विषयापासून लढा सुरू केला गेल्या 15 वर्षापासून. आज ह्या समस्या वाढत वाढत 15 झाल्या. आम्हाला फायदा व्हायला पाहिजे होता, उलटा सफाई काम आज जास्त प्रमाणात त्रस्त होत आहे. त्याबद्दलच्या सगळ्या विषयानुसार आपल्याला पत्रकारांनी प्रेस विज्ञप्तीने आपल्याला कळविलं आहे. आमचे सन्मान्य गोविंदभाई परमार येत्या कालावधीमध्ये अधिवेशन नागपूर सत्रामध्ये होणार आहे. सगळे नेते मंडळी महाराष्ट्र शासन दरबार इथे लागणार आहे. अशा परिस्थितीत सफाई कामगारांच्या समस्याकरिता आणि त्यांच्या विषयाबाबत रीतसर माहिती आपल्या माध्यमातून या शहरापर्यंत पोहोचावी अशी अपेक्षा घेऊन आजची पत्रकार परिषद आयोजित केली. साहेब,
आमच्या अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसच्या माध्यमातून आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आपण सर्व पत्रकार, सन्मान्य पत्रकार, आम्हाला आता आपलाच भरोसा राहिला आहे. राजकीय किंवा कोणी आमदार खासदार आमचा कोणी वाली नाही आहे किंवा आमचा बोलणारा कोण नेता नाही आहे, कोण आमदार नाही आहे, कोण खासदार नाही, कोण नगरसेवक नाही. तिथे सफाई कामगार आज 75 वर्ष पार झाली, तो गुलामीमधनं बाहेर येतो येतो चाललाय, पण तो आणखी जास्तीत जास्त गुलामीमध्ये चालला आहे. आज इतकी दयनीय परिस्थिती आहे सफाई कामगाराची की सफाई कामगारांना कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करावं लागतं. नियम आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश लागले आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट दिलेले आहे 1970 37 पेज 10 नंबर पॅरामध्ये की अतिआवश्यक सेवा जी घाणीची आहे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट नसावा. त्यालाच पकडून आपला 1995ला सुप्रीम कोर्टाचा दुसरा आदेश आहे की या अतिआवश्यक सफाई कामाचा कॉन्ट्रॅक्ट नसावा. आम्ही विधानसभेमध्ये 98-99ला नागपूरच्या ह्याच्यात आम्ही 72 माग आमची, मी आयोगावर सदस्य होतो तेव्हा आम्ही जो अहवाल दिला होता त्याच्यात 72 मागण्या आमच्या मान्य केल्या. त्याच्यातही त्यांनी मान्य केलं विधानसभेमध्ये की आम्ही सफाई कामामध्ये कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही. आणि आता सुप्रीम कोर्टाने आता ॲक्ट बनवलं, मॅन्युअल एक्सपेंडिचर ॲक्ट, त्यामध्ये ते एकदम स्पष्ट लिहिलेलं आहे ॲक्टमध्ये, सफाई काम अतिआवश्यक सेवा असल्यामुळे ह्याच्यात ठेकेदारी द्यायची नाही. हे सगळं कायदे आमचे असताना केंद्रापासून महाराष्ट्र सरकार आज ठेकेदार कॉन्ट्रॅक्टचं राज चाललेलं आहे. आज ते त्यांचे सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर झालेले आहे. ह्या आमच्या सरकारने महाराष्ट्राच्या 9 कॉन्ट्रॅक्टर नेमले, करोडोपती कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यांना एकाला महाराष्ट्राचे सफाईचे काम देऊन टाकलं, एकाला क्लेरिकल स्टाफ देऊन टाकलेलं, एका बांधकामचं काम देऊन, अशा 9 लोकांना ते नेमलं आहे. तर हा आमचा इतका ॲक्ट असताना आम्ही वारंवार शासनाकडे आंदोलन, मोर्चे किंवा आम्ही बैठका घेऊ, त्यांचे आश्वासनच होत असतात, आश्वासन दिले जातात, पण आश्वासन पुढे ते इम्प्लिमेंट होत नाही आहे. त्यात आमचं देवेंद्र फडणवीस जे आहे किंवा मोदी असो, हे सफाई कामगारांना गुलाम म्हणून ठेवण्यासाठी त्या काळामध्ये जी वागणूक मिळत आता हळूहळू तशी आता सफाई कामगारावर गुलामीसारखं वागणूक आम्हाला महसूस होत आहे. कारण त्यांनी आता GR काढला. GR आमचं आज 40-45 वर्ष गुणागोपाळाने इतकं चांगलं होतं. आमची मैतर वाल्मिकी समाज ही बहुसंख्यक पुऱ्या देशात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेव्हा लाडपागे निर्माण करण्याच्या वेळी अभ्यास समिती नेमली, त्या अभ्यासामध्ये मैतर वाल्मिकी समाज जे डोक्यावर महिला उचलणारे हे एक नंबरवर बहुसंख्यक असल्यामुळे आम्ही त्याचं नाव दिलं मैतर वाल्मिकीचं. मैतर वाल्मिकी व घाणीशी संबंध असलेले इतर जाती, मग त्यामध्ये मांग, मातर, OBC, Maratha जे असतील, आम्ही कोणावर अन्याय केला नाही आहे, आम्ही त्यांनाही घेतलं, पण बहुसंख्यक असल्यामुळे मैतर वाल्मिकी हा शब्द आला आणि आम्हाला त्यात विशेष अधिकार दिला. अनुसूचित जातीमध्ये पण आम्हाला विशेष अधिकार आहे. तर विशेष अधिकाराच्या आधारावर आम्हाला आयोग दिला, केंद्रामध्ये आयोग दिलं, पुरा स्टेट भारतामध्ये दिलं. आमचं वित्त आर्थिक विकास मंडळ आमचं बनवलं केंद्रामध्ये, आणि ह्या सगळ्या बाजू आम्हाला विशेष अधिकार असताना देण्यात आलं. फडणवीस साहेबांनी आमचा अधिकार संपवण्यासाठी आणि जाती जातीमध्ये भांडण लावण्यासाठी या GRमध्ये अनुसूचित जाती आणि बौद्ध शब्द टाकून दिला. आता बौद्ध शब्द जो टाकलाय त्या सगळ्यांना अनुसूचित जाती असो बौद्ध असो, हे आमच्यामध्ये इतर जातीमध्ये त्यांना आम्ही घाणशी संबंध असल्यामुळे त्यांना वारसक दिला जातो. तो स्पेसिफिक नाव देऊन मैतर वाल्मिकीला संपवलं, कारण की बहुसंख्यक नाव मैतर वाल्मिकी आणि घाणीशी संबंध असलेले इतर असं असताना ते मैतर वाल्मिकी नाव काढून तिथे बौद्ध आणि अनुसूचित जाती केलं. आता भविष्यामध्ये ह्यांचा जो विशेष अधिकार आहे तो अधिकार यांनी संपवायचा प्रयत्न केला आहे, कारण की हे काही मागायला गेलं तिथे अनुसूचित जातीमधले इतर सर्व जाती येऊन उभे राहतील, बौद्ध समाज पण आपला अधिकार घ्यायला येतील, या समाजाचे कोण आमदार नाही बोलणार, कोण खासदार नाही बोलणार, या समाजाचं तिथे खच्चीकरण केलेलं आहे, म्हणून तो अधिकार काढून घेतला. त्याच GRमध्ये आमच्या सफाई कामगारांना कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील केलं, म्हणजे आम्ही जे भरतीमध्ये लागतो ते 10-10 वर्ष काम करतात त्याला आम्ही रोजंदारी कामगार म्हणतो. भरतीमध्ये लागलेल्या कामगारांना रोजंदारी कामगार, आणि जो निविदा घेऊन येतो त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळेल, ठेकेदार म्हणतो. कॉन्ट्रॅक्टमध्ये येतात निविदा घेऊन, ते ठेकेदार असतात. याने GRमध्ये समावेश करून टाकलं. रोजंदारी आणि कॉन्ट्रॅक्ट काम करणाऱ्याला भविष्यामध्ये कोणताही लाडपागीचा लाभ मिळणार नाही. मग आता जे 15-15 वर्ष रोजंदारी काम करतात, मनुवादी अधिकारी असतात नगरपालिका महानगरपालिका कुठेही, त्यांना आयता त्यांना फायदा मिळाला आणि ते आता मुद्दा दाखवतात की बघा GRमध्ये लिहिलेलं आहे रोजंदारींना नियुक्त करायचं नाही, त्यांना कायम करायचं नाही, फायदे द्यायचे नाही. पहिलं नुकसान ते केलं. एक तर व्याख्या यांना कळत नाही लाडपागीची की रोजंदारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोन दोन अलग व्याख्या आहे. हा कॉन्ट्रॅक्ट येतो तो निविदा घेऊन 6 महिन्यासाठी येतो, 4 महिन्यासाठी येतो, आणि हा जो भरती होऊन येतो तो 10-10, 15 वर्ष बदली कामगार म्हणून काम करत असतो, त्याला आम्ही रोजंदारी कामगार. आणि त्याच्यासाठी लाडबागेमध्ये व्याख्येमध्ये लिहिलं आहे की त्यांनी वर्षामध्ये 240 दिवस भरले किंवा 3 वर्षात 240 दिवस भरले, त्याला कायदेसर परमनंट कायम करायची, कायम नियुक्ती द्यायची आहे. हे सगळे कायदे आम्ही GRमध्ये बनवले आणि हे GR अक्षरशः आमच्या लोकांचं वाटोळा करण्यासाठी आमच्या बदली कामगार, आमचे रोजंदारी कामगार संपवायचं हे काम केलेलं आहे. आणि जबरदस्ती ठेकेदारी सुप्रीम कोर्टाच्या आदेशचा पण अनादर केलं जात आहे.
नंतर आमच्या वयांची अट नव्हती, कारण की आमचे लोक जे घाणीमध्ये काम करतात ते घाणीमध्ये काम करत असताना 30 वर्षांनी पण वारतो माणूस, 45 46मध्ये पण वारतो. आता त्याच्या घरी बायको एकच आहे, दुसरा वारस कोण नाही आणि बायकोचं वय 45 2 महिने झाले, तर ते 45 वर्षाची अट टाकण्याचं कारण बौद्ध समाज याच्यात समावेश झाल्यामुळे अनुकंपाचा तो नियम आला. 45 वर्ष यांना लागू होते आणि आम्हाला ते वयांची अट नाही आहे, आम्हाला नव्हती, गेले 45 वर्ष आम्हाला वयांची अट नाही आहे. आता वयांची अट टाकल्यामुळे अनेक लोकांचे रोजगार छिनले जात आहे, अनेक लोकांना रोजगार मिळत नाही आहे, अनेक लोक बेरोजगार होत आहे आणि दयनीय परिस्थिती झालेली आहे. तर हे सगळे नियम आम्ही काढण्यासाठी आणि GR होता तसं सुधरवण्यासाठी, पहिल्यासारखं करण्यासाठी आम्ही आता 12 तारखेला आम्ही हे 14 मुद्दे घेऊन शासनाच्या दरबारी जाणार आहे. लाडपागे समितीचे नियम इतके व्यवस्थित आम्ही करायला लावले, त्यामध्ये 75 पासून ते 2023 ज्या लोकांनी लेट ॲप्लिकेशन केलं किंवा ॲप्लिकेशन झालं नाही, काही लोकांच्या चुका झाल्या, त्या सगळे माफ करून यांना या 23च्या GRमध्ये 75 पासून आतापर्यंत जितके लोक राहिले आहेत या सगळ्यांना घ्यायचं आहे. पण तुमची नागपूर महानगरपालिका यांनी इतकी गडबड केली आहे, एवजदार नावाचं पहिला भरती केली. आता एवजदार हे काय आहे ते समजू शकलो नाही आम्ही, आणि ते एवजदार घेऊन ह्यांना सफाई कामगारांना भविष्यात कोणते लाभ मिळू नये आणि 20-20 वर्ष ते काम करायचं. आम्ही लढत राहिलो की त्यांना सफाई कामगार तुम्ही सांगितलं शासनाच्या नियमप्रमाणे, तर भले कोणतेही नाव असलं ते नाव रद्द करा आणि ह्यांना हे सहारा द्या आणि त्यांना लाडबागेचे फायदे द्या. तर त्यांनी त्यानंतर अधिक संख्या काढलं. आता अधिक संख्या काढलं तर आता अधिक संख्येला परमनंट करायचं आता आदेश केले, त्याचे ऑर्डर नाही काढले, खाली मौखिक सफाई कामगारांना इलेक्शन आलं ना तर मौखिक लालच दिली जाते की आम्ही तुम्हाला अधिक संख्येला 4000 लोकांना परमनंट करणार, म्हणजे ते वोटिंग झाली की मग विषय तसाच राहतो. मग त्यांना तुम्ही परमनंट करणार, त्याचा अजून ऑर्डर काढला नाही, खाली मौखिक झालं आहे. मग ते 20 वर्ष काम करतात एवजदार, ह्यांनी काय गुन्हा केला? मग तुम्ही ह्या GR कसा काढला? GRमध्ये तुम्ही पहिल्याच पॅरामध्ये लिहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये विभिन्न नावाचे लोक आहेत, एवाडपड आहे, लेबर आहे, कामगार आहे, एवजदार आहे, असे जे पण जमादार वगैरे हे सगळे नावं रद्द करून त्याचा एक वर्ग केलेला आहे घाणीशी संबंध असलेले सफाई कामगार. हा जर वर्ग केला असेल मग तुमचा एवजदार कसा जिवंत राहिला, तुमचा अधिसंख्यक जिवंत कसा राहिला? आणि एक वर्ष अर्ज लेट केला आहे म्हणून घेणार नाही. अहो आम्ही 2013ला परिपत्रक शासनाचं काढलं, आम्ही 2014ला काढलं, आम्ही 2018ला काढलं की ह्यांचे कुठलेही पेपर कमतरता असली त्याला शिथिलता देऊन त्यांना नोकरी द्यायची आहे, घरात एकाला नोकरी द्यायलाच पाहिजे. इतकं व्यवस्थित GR काढलं. त्या सर्व GRला 23मध्ये सामील केलेलं आहे. हे सामील केल्यानंतर पण काही अधिकारी बोर्ड दाखवत असतात की एक वर्ष अर्ज केला नाही म्हणून यांना नियुक्ती दिली जाणार नाही. म्हणजे हा दुसरा अन्याय आमच्यावर होत आहे की सफाई कामगारच्या नियुक्तीमध्ये अडथळा. अरे बाबा, आम्ही काय तुमच्याकडे मागतो? ऑफिसर कॅटेगरी नाही, आम्ही सफाई आणि घाणीचं काम मागतोय. आमचे लोक दुसरं तुमच्याकडे ऑफिसर क्लेरिकलचं काम किंवा मोठं काम मागत नाही. तेही आम्हाला क्लेरिकलचं पण नियमात आहे. एकदा त्यांच्या GR प्रमाणे शिक्षणाच्या आधाराने नोकरी द्या, ते पण आम्हाला दिली जात नाही. त्याच्यातही आम्हाला रखडून ठेवलेलं आहे, त्याच्यावर अन्याय केला जात आहे. तर हे जास्तीत जास्त तुमच्या महानगरपालिकामध्ये हा जास्त घोळ चाललेला आहे, कारण की इथे महान नेते लोक बसलेले आहे आणि त्यांचा कब्जा त्याच्यावर असल्यामुळे अधिकारी पण माजलेले आहे. तर ह्या सगळ्यांची झोप उडवण्यासाठी आम्ही तारीख निश्चित केलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला श्रम सफल आवास योजनाचा आता त्यांनी 2008ला GR काढला. अहो, यांचे GR आम्ही 85 पासून काढतोय. 1985ला काढलं, 86 87ला काढलं की ज्यांना तुम्ही निवासस्थान दिलेले आहे महानगरपालिकांनी, नगरपालिकांनी, नगर परिषद ज्यांनी तुम्हाला सेवा निवासस्थान दिले आणि त्यांची 25 वर्ष परंपरागत सेवा झाली आहे, अशांना तिथल्या तिथे जागा परमनंट करून द्या, बिल्डिंग बनवा. बिल्डिंग बनवण्यासाठी फंड केंद्राचा आणि स्टेटचा हा फंड येणार, नाबार्ड बँकेचे पैसे येणार आणि 5% आमचं विकर सेक्शनचं, समजा आज नागपूर आहे तर नागपूरमधली जी इन्कम आहे 50 कोटीची इन्कम असेल तर त्याचे 5% आमचे राखीव फंड आहे. तो आमच्या राहणीमान किंवा आमच्या भविष्यासाठी जे विकास काम करायचं आहे त्याच्यात वापरायचा असतो. तोही गेला 70 वर्षापासून वापरला गेला नाही, तोही पैसा आमचा तसंच अब्जो रुपये पडून आहे, ते आमचे पैसे कुठे गेले? याबद्दल काय आयोग येतात, आमचा AC commission येतो, पण आम्हाला सगळे पिकनिकवाले लोक भेटतात आहे. जो ग्राउंडमध्ये उतरून आमचे जे विचारसरणी आहे किंवा आमचे विचार कोण मांडणारा माणूस आम्हाला तसा मिळत नाही आहे, आम्हाला योग्य माणूस मिळत नाही. मी त्याप्रमाणे पहिलाच तुम्हाला सांगितलं, जर आमची जागा आहे सफाई कामगार मुक्ती पुरस्कार योजनेअंतर्गत आम्हाला राखीव जागा ठेवलेली आहे. महामंडळ कुठलंही मंडळ असो त्यात 2% आरक्षण आमचं आहे. विधान परिषदमध्ये आरक्षण आमचं आहे. राज्यपालांचे जे नियुक्ती आहे त्याच्यातही आमचं आरक्षण आहे. राज्यसभेमध्ये आमचं आरक्षण आहे.
आज वर्षानुवर्ष जे येतात ते सत्तेवाले आपल्या लोकांना घुसवतात आहे. या समाजाकडे दुर्लक्ष आहे, कोणाचं लक्ष नसल्यामुळे. आणि आम्ही इलेक्शन पैशाचा खेळ आहे, आमच्याकडे कोण करोडपती नाही आहे. छोटं इलेक्शन लढलं तरी ते 50 ते 25 लाख रुपये पाहिजे. तेवढं कर्ज करून जर तो उद्या निवडून नाही आला तर तो बर्बाद होऊन जाणार, त्याचा परिवार बर्बाद होईल, म्हणून ते इलेक्शन लढू शकत नाही. आणि इथे कसं होतं, सफाई कामगारमध्ये सगळ्यांची भावना असे की अरे हे त्या सफाई कामगार आहे, छोटी जात, आणि ह्या अनुसूचित जातीमध्ये आल्यामुळे माझे मोठे भाऊ जे आहे दुसरे ते सगळे यांच्या जागा मारून घेऊन जातात. अनुसूचित जातीमध्ये आल्यामुळे त्यांचा हक पहिला लागतो. आम्ही लास्टच्या थराला असल्यामुळे आमच्या नशिबात येत नाही, आम्ही लोक तिथे वंचित राहिलेलो आहे. तर आमचा जो विशेष अधिकार आहे त्या अधिकाराच्या आधाराने आम्हाला हे मिळायला पाहिजे आणि हे घेण्यासाठी आम्हाला वारंवार शासनाचे दरबार किंवा त्यांच्या आंदोलन करून आम्ही त्यांच्यावर वारंवार बैठका घेऊन आश्वासन, अरे 8-8 वेळा विधानसभेमध्ये 4 वर्षात 8-8 वेळा प्रश्न विधान परिषद विधानसभेमध्ये विचारले जातात. हेच मुख्यमंत्री, तेच अजित पवार, तुमचे एकनाथ शिंदे, मग उद्धव ठाकरे असताना त्यावेळी पण प्रश्न विचारले गेले. कोणी नाही म्हणत नाही, तुमचे घर आम्ही मालकी देणार, तुमचं लाडपागेमध्ये कुठलाही बदल होणार नाही, लाडपागे आम्ही तंतोतंत चांगलं देणार. आणि त्याच्यात बोलून मग नंतर तो विषय विधानसभेच्या बाहेर निघत नाही, तिथे त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये थांबून राहतो, इम्प्लिमेंट होत नाही. तेही आम्ही माहिती अधिकारमध्ये बाहेर काढलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही ते नाही ऐकले तर ते कोर्टात आम्ही जाणार आहे की हे विधानसभेमध्ये प्रश्न केल्यानंतर ह्या मंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही हे देणार. मग आज आमचे 5-5 6-6 वर्ष झाले, 8-8 वेळा सांगून तुम्ही हे आम्हाला का देत नाही? तो पण विषय आम्ही घेतलेला आहे घरांचा. आमच्या मुंबईमध्ये इतकी बस नगर महानगरपालिका आहे, करोडपती नगरपालिका, पण इतकी बोगस नगरपालिका, सफाई कामगार तिथे जास्तीत जास्त लोक आहे, 45-60 हजार सफाई कामगार आहे. त्यांना इतके प्लॉट होते, इतके प्लॉट आमचे शासनाचे महानगरपालिकाचे होते, सरकारचे होते. पण सरकार काय करते, इलेक्शन आला तर 95ची झोपडपट्टी पक्की करा, मग 95 पक्की झाली, मग 2000ला इलेक्शन आलं, मग 2000चे पक्की करा.
मग ते बाहेरून जे लोक येतात आहे त्यांना माहीत आहे 5 वर्षांनी हे आमचे पक्के घर होणार आहे. ते लोक आपल्या महानगरपालिकेचा प्लॉट असो, खाजगी प्लॉट असो, त्याच्यावर आपले झोपडे बस्तान करतात आणि कुठल्या तरी अधिकाऱ्याला घेऊन ते एक डॉक्युमेंट बनवतात आणि ते आता 2011ची झोपडे हे करतात आहे.
पूर्ण महाराष्ट्रात समस्या जसंच्या तशाच सफाई कामगारांच्या बनलेल्या आहेत. आता येणाऱ्या 12 तारखेला, जे आता अधिवेशन 8 तारखेपासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे, सफाई कामगारांच्या न्याय हक्काकरिता ज्या प्रकारे निरंतर आम्ही त्यांच्या मागण्या विधानभवनावर घेऊन गेलेलो आहोत, यंदा सुद्धा 12 तारखेला आम्ही निश्चय केला आहे सर्व सफाई कामगार वरून महाराष्ट्रातल्या सर्व सफाई कामगारांच्या न्याय हक्काकरिता राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार यांच्या नेतृत्वात या विधानभवनावर धडक मोर्चा करणार आहोत. जर काही समस्या किंवा बैठकी लावून जर निर्णय किंवा न्याय द्यायचा जर निर्णय केला मंत्रिमंडळाने किंवा विभागीय आयुक्त कार्यालयांनी, जिल्हाधिकारी यांनी, तर काहीतरी निष्कर्ष विधानभवनाचा आधी अधिवेशनाच्या आधी काढता येईल, सफाई कामगारांना न्याय देता येईल. अन्यथा मोर्चामध्ये जे काही निर्देश, जे काही रिझल्ट होणार त्याकरिता जबाबदार स्वतः प्रशासन आणि शासन आहे. आपल्यामधून जर अजून काही प्रश्न जर विचारू शकतो.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.